नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमच्या आपल्या नवीन सेशनमध्ये. तर आज आपण नवनीत प्रश्नसंचमधील पेपर क्रमांक 3 यामधील गणित विषयाचा जे प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. चला मग स्टार्ट करूयात आपल्या आजच्या या भाग 9 या सेशनला. तर यामधील आपण आज पहिला प्रश्न पाहणार आहोत. बघा, पहिला प्रश्न कोणता असणार आहे? पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? पुढीलपैकी सर्वात लहान संख्या सांगितली आणि सर्वात लहान संख्या शोधणं फार सोपं आहे. बघा, 80,000, प्रत्येक संख्या 5 अंकी आहे. या ठिकाणी 80,000 80,000 80,000 80,000. मग शतक स्थानचा अंक पहा, इथे 8 आहे. या ठिकाणी बघा शतक स्थानचा अंक पाहूयात. मग शतक स्थानचा अंक इथं 8, इथं सुद्धा 8 आहे, पण इथं मात्र 0 0. सो ऑप्शन ए आणि ऑप्शन सी कॅन्सल झाले, राहिला बी आणि डी. आता या ठिकाणी दशक स्थानी 8 आहे, इथंही 8 आहे, इथं मात्र एकक स्थानी 8 आहे आणि इथं 0. सो ऑप्शन नंबर डी आपला अचूक उत्तर असणार आहे. बी सुद्धा चुकीचं आहे, कारण की ती सुद्धा डी पेक्षा मोठी संख्या, आपल्याला सर्वात लहान सांगितलं आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे 80,080, जे की ऑप्शन नंबर डी मध्ये आहे बाळांनो. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला शोधायचं आहे. चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. पुढचं एक्झाम्पल पहा. पहा, पुढचं उदाहरण सुद्धा अतिशय सोपं उदाहरण आहे. काय म्हणतंय पुढचं उदाहरण? जर 4495 भागिले 1.24 बरोबर 3625, तर 449.5 भागिले 12.4 ची किंमत किती आहे? अतिशय सोपा आहे, थोडीशी ट्रिक आणि टेक्निक वापरली की पटकन अचूक उत्तर निघून जातं. मग बघा कसं करायचं आहे आणि याची छानशी ट्रिक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला फार मोठा असा भागाकार करत बसायचं नाही. या प्रश्नाची खासियत अशी असते की तुम्हाला या ठिकाणीच प्रश्नातच तिथं उत्तर दडलेलं असतं, फक्त पॉइंटची हेराफेरी केलेली असते त्यांनी. ठीक आहे, मग ती समजून घ्या. त्याच्यासाठी एक खास नियम आहेत दोन, ते तुम्हाला समजले की तुम्हाला त्याचा अशा पद्धतीचा कुठलाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर काढता येतं. ओके, मग या ठिकाणी आपण जरचं वाक्य आधी लिहून घेऊयात बाळांनो. 4495 भागिले 1.24 बरोबर 3625. आता जरचं रूपांतर तर मध्ये करण्यासाठी आपल्याला तरकडे फोकस करावं लागणार आहे जरा, कारण की त्या ठिकाणचं जर तुम्ही भाज्य आणि भाजक पाहिला तर त्यासारखे तुम्हाला इथं करून घ्यायचं रूपांतर. मग सर्वात आधी भाजक पहा काय आहे, भाजक 12.4 आणि आपल्या या ठिकाणी काय 1.24, म्हणजे एक घर आपल्याला कुठे सरकावं लागणार आहे हा पॉइंट बोला उजवीकडे, म्हणून वरचा सुद्धा हा जो पॉइंट आहे तो सुद्धा एक घर उजवीकडे सरकणार. मग वरती संख्या तयार झाली 44,950 आणि खाली संख्या तयार झाली आहे 12.4 बरोबर 3625. ओके बाळांनो, मग आता या ठिकाणी काय करायचं पुढं, तर पुढं आपण भाज्यामधली संख्या पाहायची. तिथं काय आहे तर 449.5, म्हणजे तशीच आपल्याला इथं संख्या करून घ्यायची. याच्यासाठी इथला जो डेसिमल पॉइंट आहे तो 1 आणि 2 घर आपल्याला डावीकडे सरकून घ्यावा लागणार. इथं मात्र आता चेंज करून जमणार नाही, कारण की जशी आपल्याला तर मध्ये संख्या हवी होती आपण त्या पद्धतीनं करून घेतली. आता चेंज कुठं करायचं मग या ठिकाणी, ठीक आहे. मग या दोघांचा संबंध भागाकाराचा आहे. मग भागाकाराचा नियम काय आहे की समान दिशेने पॉइंट सरकणार. तुम्ही इथला डावीकडे सरकून घेतला तर या ठिकाणचा सुद्धा आपल्याला डावीकडे 2 घर सरकून घ्यावा लागणार. आणि सो फायनल आन्सर आपला या प्रश्नाचं असणार आहे 36.25. बघा हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. आता असं उत्तर आहे आपल्या ऑप्शन नंबर बी मध्ये आहे की नाही मस्त आयडिया. ओके चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. मग पुढचं उदाहरण 2, 0, 4 व 6 हे प्रत्येकी अंक कमीत कमी एकदा वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्यातील फरक किती. तुम्हाला आता या ठिकाणी सर्वप्रथम संख्या तयार करून घ्यावे लागतील आणि संख्या तयार केल्यानंतर तुम्हाला फरक काढायचा आहे आणि फरक म्हणजे वजाबाकी. मग यासाठी या प्रश्नामध्ये बघा बाळांनो काय करावं लागेल, इथे 4च अंक दिलेत पण संख्या मात्र तुम्हाला 5 अंकी तयार करायला सांगितली. मग अतिशय सोपं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला त्यांनी काय दिलेलं नाही, आपल्याला काय दिलेलं नाही, इथं तुम्हाला एक टीप असते ना की काय होते अंक पुनरावृत्त होतात, पण असं दिलेलंच नाही तुम्हाला सूचना, म्हणून तसंच न बसता तुम्हाला थोडीशी शक्कल लावायची. आणि आपल्याला माहिती आहे की अंक पुनरावृत्त होत असतात, जर 4 अंकी अंक दिले आणि तुम्हाला 5 अंकी संख्या तयार करायला सांगितलं तर आणखीन एकदा तो अंक कोणताही तुम्हाला रिपीट करायचा आहे. ठीक आहे, चला मग संख्या बनवून घेऊया. त्याच्यासाठी अंक मी इथं लिहून घेते. अंक आहेत 2, 0, 4, 6 हे 4 अंक आपल्याला या ठिकाणी दिलेत. मग आधी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करून घेऊयात आपण. मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या. मग मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करताना बघा मोठा अंक सुरुवातीला घ्यायचा आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करताना तुम्हाला मोठाच अंक पुनरावृत्त करायचा आहे आणि इथं आपल्याला एकच अंक हवाय म्हणून एकच घेऊयात. मग 1, त्यानंतर आपल्याला 4 2 0 म्हणजे 66,420 अशी संख्या या ठिकाणी तयार होते. आता लहानात लहान, आता काय तयार करायचं आपल्याला, लहानात लहान 5 अंकी संख्या, लहानात लहान 5 अंकी संख्या. मग बघा लहानात लहान संख्या तयार करताना दिलेला अंक 0 आलाय का बघा. मग 0 अंक आला असता तो डावीकडून दुसऱ्या स्थानी लिहायचा, म्हणून सुरुवातीला येणार 2 आणि शून्याचीच पुनरावृत्ती करायची आणि त्यानंतर पुढचे अंक 4 आणि 6 येणार. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? मग या ठिकाणी आपण वजाबाकी करून घेऊयात मस्तपैकी. चला मग शून्यातून 6 जाणार नाहीत, शेजारच्याकडून हातचा उसना घ्या. आता 10 झाले, 10तून 6 गेले 4 राहिले, 1 मधून 4 नाही, परत शेजारच्याकडून हातचा उसना घेतला, 11 मधनं 4 गेले राहिले 7 शिल्लक. त्यानंतर 3 आला 3, 6 मधून 0 गेले 6, 6 मधून 2 गेले किती राहिले 4. सो 46,374 असं आपलं आन्सर येणार आहे, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीनं एकदम सिंपल वे मध्ये तुम्हाला उदाहरणं सोडवता येतात. चला आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न काय आहे तर अपूर्णांकावर हा प्रश्न विचारलेला आहे. एका शाळेतील एकूण विद्यार्थी संख्यांच्या 2/5 मुली आहेत. मुलींची जी संख्या आहे ती अपूर्णांकात आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्यापुढे जर मुलांची संख्या 1440 असेल तर मुलींची संख्या किती आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारले. म्हणजे मुलींची संख्या आपल्याला कशामध्ये काढायची आहे तर पूर्णांकामध्ये काढायची, कारण की मुलांची संख्या पूर्णांकामध्ये या ठिकाणी दिली आहे बाळांनो. मग 2/5 काय आहेत? मुली आहेत. 2/5 मुली आहेत. मग मुलांचा अपूर्णांक कोणता असणार? बघा 5 मधून 2 वजा करा, 5 म्हणजे एकूण भाग, एकूण समान भाग, त्या समान भागापैकी 2 भाग हे मुलीचे आहेत, मग 3 भाग कोणाचे असणार? मुलांचे. ओके, मग 3 भागात मुली आहेत. आपल्याला पूर्णांक संख्या मुलांची दिली आहे, मग 3 भागात 1440 मुली आहेत तर 2 भागात किती मुली? मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचे आहे ते. चला क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्या. ही मांडणी समजली का सगळ्यांना? या पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचे बाळांनो. आता आपण काटाकाटी करून घेऊयात. ठीक आहे, मग 3 1 3, 3 चौक 12, 2 उरले, 3 8 24, 3 0 0, मग 2 गुणिले 480, मग बे 0 0, बे 8 16, चला 1 4 2 8 आणि 1 9, 960 काय असणार आहेत? मुलींची संख्या, मुली असणार आहेत. ठीक आहे, 960 मुली असणार आहे, जे की ऑप्शन नंबर डी मध्ये आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सोडवायचंय. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. पुढचं उदाहरण आहे ते सुद्धा अतिशय सोपं आहे. बघा एक संख्याच्या 5/8 आणि 308 यांच्यामध्ये 30चा फरक आहे, तरी ती संख्या आहे. आपल्याला ती संख्या शोधायची की ती संख्या कोणती आहे. मग याच्यासाठी समीकरण मांडावं लागणार आहे आपल्याला. चला मांडून घेऊयात.
काय उदाहरण म्हणतंय त्या पद्धतीनं तुम्हाला ते समीकरण मांडून घ्यायचं. एक संख्या आपल्याला माहितच नाही संख्या, म्हणून x गुणिले 5/8 वजा x गुणिले 3/8 बरोबर फरक किती दिलाय 30. या दोघांचा फरक 30 आहे. अशी संख्या शोधायची आपल्याला. तुम्ही हे उदाहरण पर्यायकट पद्धतीने सुद्धा काढू शकता, काहीच हरकत नाही. आणि असंही काढू शकता मस्तपैकी. बघा 5x वजा 3x दोघांचे जे छेद आहेत ते सारखेच. मग डायरेक्टली मी इथं स्टेप मांडत आहे. आता अंशा जी काही क्रिया आहे वजाबाकीची ती आपण करून घेऊयात, कारण की अपूर्णांकाचा बेरीज वजाबाकीचा नियम सारखा आहे. जर छेद सारखे असतील तरच त्या दोन अपूर्णांकाची आपण बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. मग या ठिकाणी वजाबाकी करायची आपल्याला. मग 5x मधून 3x गेले, 2x राहिले, छेदामध्ये 8 बरोबर 30. चला मग पक्षांतर करूयात. मग 2x बरोबर 30 गुणिले 8. मग 30 गुणिले 8 छेदामध्ये 2, x ची व्हॅल्यू काढून घेऊयात. बेक बे बेचोक 8 आणि 4 त्रिक 12 वरचा 0. सो फायनल आन्सर बाळांनो x चा आलेलं आहे. ती संख्या जी आहे x म्हणजे काय, ती संख्या, आणि ती संख्या बरोबर 120 आपलं आन्सर आलंय, जे की ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. समजलं सगळ्यांना? बघा आहे की नाही सोपं. आता आपण पाहूयात पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन पहा. चला आपला आता भाग 10 सुरू झालेला आहे. भाग 10 मधील पहिला प्रश्न आपण पाहणार.